LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
प्रभाग क्रमांक पंधरा आरसीसी गटारीच्या कामाचे उद्घाटन नगरसेवक फिरोज पठान यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न. पन्नास फुटी डी पी रोड महादेव काळे यांच्या घरापासून शकील मुल्ला यांच्या घरापर्यंत आरसीसी गटारीच्या कामाचे उद्घाटन उत्साहात पार पडले. या कामाचा शुभारंभ नगरसेवक फिरोज पठाण यांच्या अध्यक्ष अध्यक्षतेखाली करण्यात आला. कार्यक्रमास विशेष उपस्थिती होती हफीज मनसूर सनदी तसेच राशीद शेख, महादेव काळे, अमोल लोखंडे, मुसा शेख, इरफान मुल्ला, हाजी रफिक तांबोळी तसेच हाजी कमाल शहा, अहमद नदाफ आणि परिसरातील अनेक नागरिक. या विकास कामामुळे परिसरातील पावसाळ्यात साचलेल्या पाण्याचा प्रश्न मिटणार असून स्थानिक नागरिकांनी समाधान व्यक्त केले. गटारीच्या कामासाठी नगरसेवक पठाण यांचे विशेष सहकार्य लाभले असून त्यांच्या पुढाकारामुळेच हे काम प्रत्यक्षात उतरले असे नागरिकांनी यावेळी सांगितले.
LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.